रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर वास्तुशांतीच्या निमित्तानं हा चाललेला स्वयंपाकाचा आठ तास म्हणजेच मसाल्या वांग्याची रेसिपी. कशी काय हाय माऊली गिरवी, ह्याच्यातलं दाखवा कशी काय हाय गिरवी आली का तरी. आणि एकंदर तरी आणि गिरवी बद्दल एक कमेंट अवश्य आहे. त्याचं वांग फ्राय केलं जातं.
हिरण्यवर्णः हिरण्यात्यन्नमस्मै ओमिवास्वासा परिविधाकासौ श्रेयान् भवति जायमानः संदेनाकवय उन्नयन्ति स्वाद्यो ओम मनसा देवयन्तः ओम पूर्णादर विपरापद पूर्णापुरसावी हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामि.
अशा पद्धतीनं मसाल्या वांग्यासाठी वांग फ्राय केलं जातं. वास्तुशांतीच्या निमित्तानं हा चाललेला स्वयंपाक.
रोजवर्तनार्थे प्रार्थनापूर्वकं नमस्कार करायचा.
आता सध्या शिरा तयार झाला आणि मसाल्या वांग्याची रेसिपी चालू आहे.
नमस्कारं करोमि. ओम तत्त्वायामि ब्रह्म नावन्तवान सदाचास्ते यजमानो हिर्भेः अहेळमानो वरुणे भोद्रुतु समानाय प्रमोदे.
बघितलं. ग्रामीण भागातील चाललेला सामुदायिक चपाती बनवण्याचा कार्यक्रम पाहिलं का? ग्रामीण भागातल्या महिला आणि एकंदर भत्त्यावर चपात्या बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. वास्तुशांतीच्या निमित्तानं हा चाललेला चपात्याचा कार्यक्रम पाहिलं कसा काय अट्टहास वाटतो या चपात्या बनवण्याचा. मसाल्या वांग्याची चाललेली गिरवी,
अग्निं पर्युक्षणम् अग्निं पर्युक्षणम् अग्निं पर्युक्षणम्.
होम हवनाची चाललेली पूजा.
हॅलो, हॅलो,
वास्तुशांतीच्या निमित्तानं हा चाललेला काकांचा पूजापाठ पाहिलं का?
हा बोला ना, कोण बोलतंय? हा बोला.
होम कसं काय एकंदर नियोजन आणि आयोजन. शांतीच्या निमित्तानं चाललेली पूजा म्हणजेच होम हवन आणि इतर कार्यक्रम. आमच्या काजडगावचे हे जयराम काका पाहिलं का? आणि अगदी लहान वयामध्येच आमच्या ह्या जयराम काकांनी विधिसूत पूजाचा अभ्यास करून नावलौकिक कमवलेला आहे. तरी आपणाला ज्या ठिकाणी विधी करायचा असेल तर आमच्या ह्या जयराम काकांना ऑर्डर दे. वास्तुशांतीच्या निमित्तानं जमलेले हे सर्व पही पाहुणे पाहिलं का?
वास्तुशांतीच्या निमित्तानं उपस्थित असणारे पही पाहुणे आणि पही पाहुण्यांच्या चाललेल्या शिरवाईच्या गप्पा, असे एकंदर ग्रामीण जीवन आणि ग्रामीण जीवनामध्ये चालणारा प्रेम, सहानुभूती, जिव्हाळा आणि माणुसकी जपणारी ही माझ्या जीवाभावाची
निर्वाणी रक्षावे गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारे श्रवणे मनन तुला बोलवे काही. साहे विवाद करिता पडलो प्रवाही. ते तो भक्ता लागे पावसिल बलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाता. क्लेशापासून सोडवे दुःखांपासून सोडवे तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलासा. नरहरि तुल्लिन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती वो वाळू भावारती वो वाळू तुझ कर्पूर गौरा. देव जय देव देवी दैत्य सागर मंथन कै केले. या माझे अवचेता हरस प्रौढले. ते स्वरूपाने प्राशन केले. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारे. पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे वेद वाचे उच्चारे. रघुपती राम दासा अंतरे. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले गा. चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे. माळा गळा ठेवून करी. कासे पीतांबर वस्त्रे ललाटी. देव सुवर भेटी भेटी करू हनुमंत गुढी उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पापी राई रखुमाबाई अहिल्या मंगळा, ओवाळी देवा
आल्यात बघ आता चपात्या उरकत.
जन्म मरणाचा पुरला श्रीमंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता, भारती ओवाळी तारणी भवचिंता. जय देव जय देव दत्त येऊनी या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला.
वास्तुक शांतीच्या निमित्तानं कलश स्नानाचा हा कार्यक्रम. तुम्ही जरा इकडे येता का? हे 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 होय, तुम्ही होय, तुम्ही थोडं इकडे येता का?
ए अरे मग मावशी दिसतच नाहीये.
फक्त पाणी घाला, खाली जाऊन परत ते ते तुमचं जे आहे ना.
पडू दे.
आबा इकडे बघा ए.
निवड.
हो काका, मी गोळा करायला खाली सगळं होतं.
ड्रम आणू का?
भले हसू नको, लय व्हिडिओ मध्ये येतेस.
तो मिठी कुठे?
क्लिअरिटी बघा, कॅन्डिड आला पण किती छान आला.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व क्षेत्रातील कलाकार, चित्रकार, पत्रकार, अधिकारी, पदाधिकारी, शेतकरी, कष्टकरी, सगळे सोयरे. मसाला वांग कसे काय तरे बघितलं का? इकडं पापड, मोठे पापड.
पायनॅपल शिरा, डाळ तडका. कशी काय वाटते तरी? हा डाळ तडका, जिरा राईस.